नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दादा लाड पद्धतीचा जो कापूस केला आहे त्याच्यामध्ये शेंडे खुडल्यानंतरचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो. या झाडाचे शेंडे खुडून जवळजवळ 10 ते 15 दिवस झालेले आहे. तुम्ही याची पाते पाहू शकता आणि साईज पण पाहू शकता बोंडाची, केवढं केवढं मोठं बोंड आहे. हे बघा बोंडाची साईज, हे बघा. आणि बोंडांची संख्या पण खूप जास्त आहे, हे बघून घ्या. पूर्ण झाडाला वरून खालपर्यंत, म्हणजे इथून आपण शेंडा खुडला आहे त्याच्यापासून ही पण गळफांदी निघते. आता एक फळफांदी निघते इथून, ही एक फळफांदी, ही एक फळफांदी. आता या फळफांद्या पण मोठ्या होतील आणि हे जे पाते लागलेले यांना पुढे पुन्हा हे बोंड होईल आणि हे अजून मोठं होईल. आता या फांदीवर ही फळफांदी बघा, याच्यावर हे दोन बोंड आणि पुढे बघा किती फळफांदी आहे, किती फळं लागले. पाते बघा, याची पात्यांची संख्या म्हणजे जे दादा लाड पद्धतीने जे 20 बोंड सांगतो आपण त्याच्यापेक्षा जास्तच संख्येमध्ये <clears throat> बोंड येणार आहे. आणि बोंडाची साईज पण मोठी आहे, म्हणजे वजन पण जास्त मिळणार आहे. आता त्याच्या बाजूला हे एक झाड आहे. आता याची मी चालूच शेंडा खुडलेला आहे, तर बघा याच्या बोंडाची साईज बी बघा कशी छोटी राहून गेली. आणि हे बघा याची पात्यांची संख्या पण कमी या झाडावर. आता हळूहळू आता हे खुडल्यामुळे अजून 8-10 दिवसामध्ये हा फरक पडेल याच्यावर, म्हणून आता खुडले हे. तर असं हे महत्त्व आहे शेंडा खुडण्याचं आणि फरक लगेच जाणवतो, तुम्ही पाहू शकता इथं. धन्यवाद.